नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका कथेमध्ये, सहजीवन भाग चौथा. या कथेचे तीन भाग आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, त्यामुळे पाहितले नसेल तर पाहून घ्या, म्हणजे ही कथा कळायला तुम्हाला सोपे जाईल. आपलं काम साधून घ्यायला गोड कसं बोलायचं हे तिला चांगलेच माहीत होते. त्यात प्रमोद तिचा सिनियर, मग त्याला धरून राहणे तिला भाग होते. जाताना परत रवीने शलाकाचे कौतुक केले. प्रमोदला बोलला, वहिनीला घरी घेऊन ये. अगदी सरळ आणि साधा असा रवीचा स्वभाव होता, त्यामुळे शलाकाशी त्याच्याने बोलणे प्रमोदला काहीसे मॅटर करत नव्हते. प्रमोद आता ऑफिसमध्ये नेहासोबत जास्तच मोकळेपणाने वागत होता. तीही त्याच्यासोबत चहा कॉफी घ्यायला बिनधास्तपणे जात असे. पुरुषांना आपल्या सौंदर्याच्या तालावर कसे नाचवायचे हे नेहाला चांगलेच ठाऊक होते. प्रमोद आणि नेहाची वाढती जवळीक रवीच्या लक्षात आली होती. प्रमोद सतत शलाका आणि नेहाची तुलना करत राहायचा. रविकांतच्या लग्नाचा वाढदिवस होता, म्हणून त्याने प्रमोद आणि शलाकाला घरी जेवायला यायचे आमंत्रण दिले. रवीची बायको निर्मला आणि शलाकाची चांगलीच मैत्री झाली होती. त्यांनाही एक मुलगा होता आणि मदत लागली तर हक्काने सांगत जा असं निर्मला शलाकाला बोलली. जेवण वगैरे करून प्रमोद आणि शलाका घरी आले. दुसऱ्या दिवशी प्रमोदला ऑफिस कामासाठी गावाबाहेर जावे लागणार होते. तो शलाकाला म्हणाला की काही वाटले तर रवीला फोन कर. दोन दिवसांनी तो परत येणार होता. शलाका कधी अशी एकटी राहिली नव्हती. त्यात आता सानूही होती. तिला भीती वाटत होती. ती प्रमोदला म्हणाली, अहो तुम्ही बाहेरगावी जाणार तर मी माहेरी जाऊन येऊ का? मला एकटीला राहायला भीती वाटते. काही गरज नाही, कुठे जायची आणि कसली भीती, असा प्रमोद बोलू लागला. कितीतरी बायका अशा एकट्या राहतात, आता तूही सवय करून घे. मला वरचेवर असे बाहेर जावे लागणार. मग शलाका काहीच बोलू शकली नाही. प्रमोद गेला, पण आता एकटी कसे राहायचं हा प्रश्न शलाकाला पडला. दिवस रोजच्यासारखा गेला, पण रात्री एकटीला झोप येईल का असं तिला वाटू लागले. संध्याकाळी दाराची बेल वाजली. कोण आले असेल या कल्पनेने शलाका घाबरली. प्रमोदने तिला एकटीला कुठे सोडले नव्हते आणि बाहेरही स्वतःसोबत नेत होता. फक्त घर हेच तिचं विश्व होतं. प्रमोदचा विक्षिप्त स्वभाव, त्यामुळे शलाकाच्या कोणी मैत्रिणीही नव्हत्या. भीतभीतीने दार उघडले तर समोर रवी. अहो भाऊजी तुम्ही या या आतमध्ये, असं म्हणत शलाका दरवाजापासून बाजूला झाली. काही नाही वहिनी, आज प्रमोद घरी नाही म्हटलं, तुमचे काही काम असेल तर बघून यावे म्हणून आलो होतो.
प्रमोदही बोलला मला की शलाका घरी एकटी आहे तेव्हा लक्ष दे. बरं झाले तुम्ही आलात, मला एकटीला कंटाळाही आला होता. चहा करते म्हणत शलाका किचनकडे गेली तर तिच्या मागोमाग रवीही आला. त्याला बघून तिने विचारले, काही हवे आहे का? नाही, असंच आलो. तुम्ही चहा करा, मी गप्पा मारतो, चालेल ना तुम्हाला? हो चालेल. मग रवी तिच्याशी खूप विषयावर बोलत राहिला. चहा घेत दोघेही गप्पा मारू लागले. वहिनी, तुम्हाला काय आवडते, म्हणजे छंद काय आहेत तुमचे? रवीने विचारले. तसे शलाका बोलली, तसे विशेष काही नाही आवडत, पण पुस्तक वाचायला आवडतात. कॉलेजमध्ये असताना वाचत होते, नंतर लग्न झाले आणि वेळ मिळेनासा झाला. यांचा स्वभाव तुम्हाला माहीतच आहे ना, त्यांना सगळं कसं नीटनेटके लागते, मग कामातच वेळ जायचा.
असं शलाका बोलू लागली. रवी म्हणाला, मलाही वाचन आवडते. माझ्याकडे काही पुस्तके आहेत, मी उद्या घेऊन येतो, तेवढेच वाचन होईल तुमचे. शलाका बोलली, हो चालेल, मी वेळ काढून नक्की वाचेल. मग त्यांच्या इतरही बऱ्याच विषयावर गप्पा झाल्या. सोनूशीही रवी थोड्या वेळ खेळला. वहिनी, मी निघतो आता, काही काम असेल तर नक्की फोन करा. तो जायला निघाला तसे शलाका एकदम उदास झाली. रवीने ते ओळखले होते. वहिनी, एकट्या राहाल ना तुम्ही, मग माझ्यासोबत घरी येता का? निर्मलालाही छान वाटेल. शलाका म्हणाली, नको नको, मी राहील आणि तुमच्याकडे आलेलं यांना काही आवडणार नाही. रवी म्हणाला, बरं दरवाजा नीट लावून घ्या आणि कोणालाही दरवाजा उघडू नका. रवी मग निघाला. शलाकाने जेवण केले, सानूलाही भरवले. तिला रवीसोबत घालवलेली संध्याकाळ आठवत होती. प्रमोद कधीही असा रवीसारखा तिच्याशी गप्पा मारत नसे किंवा तुला काय आवडते हेही कधी त्याने विचारले नव्हते. बायको ही फक्त घरकाम करायला आणि स्वतःला हवे तेव्हा हवे तसे शरीरसुख भोगायला असते, हीच प्रमोदची मानसिकता होती. ही कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन कथा पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.